इतर प्रसार माध्यमातून जे काही उबाठा गटाने आरोप केलेत त्याचं खंडन करण्यासाठी आज आम्ही इथे सर्व नगरसेवक, त्याचप्रमाणे आमचे माजी नगराध्यक्ष तसेच पालक राजूदादा पेटकर, त्याचप्रमाणे आमचे माजी नगरसेवक तसेच गटनेते, माजी गटनेते प्रकाशदादा साळवी, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी. 3 वर्ष हा कालावधी शहराचा विकास करण्यासाठी हा खूप मोठा असतो. तर त्याच्यामध्ये शहराचा विकास न होता फक्त बिनबुडाचे आरोप करणं हेच फक्त मला वाटतं उबाठा गटाकडे शिल्लक राहिलं आहे. सौ ममताताई मोरे, माजी नगराध्यक्ष तसेच नगरसेविका, जानेवारी 21 ते 14 मे 2025पर्यंत दापोली नगरपंचायतमध्ये त्यांचा नगराध्यक्ष म्हणून कालावधी होता. 28 मे 2025 रोजी सर्वांच्या आशीर्वादाने आणि दादांनी, माननीय मंत्री महोदयांनी टाकलेल्या विश्वासाने आपण इथे नगराध्यक्ष म्हणून विराजमान झालो. तर त्यामध्ये जो त्यांच्याकडून आरोप केला जातोय की कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर होत नाही, तर मे 2024पासून साधारण 14 मे 2025 त्यामध्ये नगरपंचायत कर्मचाऱ्यांचे पगार 4-4 महिन्याचा गॅप, आम्ही त्याचे आमच्याकडे आहे सगळे पुरावे, त्यावेळेससुद्धा 4-4 महिन्याचा गॅप पडत होता. सदर कर्मचारी आम्ही तेव्हा सत्तेत नसून सुद्धा कर्मचारी आमच्याकडे पहिल्या वर्षापासून आमचे पगार होत नाहीत म्हणून तगादा लावून होते. तर मी ह्या प्रथम आरोपाचं इथे खंडन करेन की तेव्हापासून सुद्धा हा जो गॅप वाढत गेला तो आतापर्यंत तो गॅप राहिला आहे. तर कर्मचाऱ्यांचे पगार का होत नाहीत, कुठून होतात ह्याचा अभ्यास न करता ते आपलं नगरपंचायतच्या उत्पन्नातून कर्मचाऱ्यांचे पगार होतात, ते उत्पन्न न वाढीचे स्रोत न हे करता तुम्ही 4 वर्ष खुर्चीमध्ये इथे बसून राहून कुठल्याही कामाचा पाठपुरावा न करता किंवा आपले कर्मचाऱ्यांचे पगार सहाय्यक अनुदानातून होतात. सहाय्यक अनुदान हे आपल्याला DMA ऑफिसकडून येतं. तर आतापर्यंत आपण सहाय्यक अनुदानातून करत होतो, पण सहाय्यक अनुदान सध्या आपल्याला येत नाही. तर त्यासाठी नगरपंचायतचं उत्पन्न निश्चितच वाढलं पाहिजे, कारण की कर्मचाऱ्यांचे पगार हे आपण नगरपंचायत फंडातून करणार. या सर्व गोष्टींचा विचार न करता बिनबुडाचे आरोप करणं एवढं तुमच्याकडे शिल्लक राहिलं आहे का?
आणि तसं म्हणाल तर आमचं पक्ष नेतृत्व माननीय मंत्री महोदय योगेशदादा कदम यांनी आमदार असतानापासून दापोली शहरासाठी विकास कामांची गंगा आणली. तसं म्हणाल तर दापोलीतले शहरातले रस्ते असतील, साधारण 3 वर्षापूर्वी तब्बल 11.5 कोटीचा निधी दापोली शहरासाठी आणला. आपल्या दापोली शहराचा एक सन्मानाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा मोठा 11 कोटीचा 3 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा म्हणजे शिवस्मारक उभारलं. त्याचप्रमाणे आपण आता इथे बघतोय वृंदावनच्या समोर बचत गट भवन, म्हणजे ज्याप्रमाणे विकास कामांकडे लक्ष दिलं त्याचप्रमाणे नागरिकांचं देखील म्हणजे महिलांसाठी सुद्धा बचत गट भवन मोठ्या प्रमाणात तिथे उभारलं जात आहे. तिथे निश्चितच महिलांना आपलं उत्पादन तिथे ठेवून त्यांना विक्रीसाठी, महिलांचा नेहमी आपल्याकडे तोच विषय असायचा की उत्पादन आम्ही हे करतोय प्रोडक्शन, पण विक्री कुठे करणार, त्याच्यासाठी दादांनी हा मोठा प्रश्न मार्गी लावलाय. आपल्या शहरासाठी देखील तिथे एक मार्केटिंगसाठी गाळा तिथे ठेवलाय. त्याचप्रमाणे आपलं जिल्हा रुग्णालय असेल, आता नवीन इमारत जिल्हा रुग्णालयाची होते. त्याचप्रमाणे ST stand इथे कॉन्क्रिटीकरण झालं. आता दादांचे आणखी विजन, दादांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे आपण पाठपुरावा करून आपण आता अग्निशमन केंद्र मोठ्या असं जिथे जज बंगल्याचे इथे आरक्षण आहे तिथे मोठं असं अग्निशमन केंद्र उभारतोय. त्याचप्रमाणे स्टेट बँकेसमोरील मोठं गार्डन, यांना अशा प्रकारच्या म्हणजे आपण सांगू शकत नाही अशा प्रकारचा विकास दापोली शहरासाठी, तालुका तर आहेच पण दापोली शहरासाठी दादांनी दिलाय. आपण दापोली शहराच्या विकासासाठी ज्याप्रमाणे शब्द दिलाय त्याप्रमाणे खुर्चीत न बसता सर्व पदाधिकारी आणि सर्व नगरसेवक, सन्माननीय नगरसेवक तसेच आमची पूर्ण शिवसेना परिवार यामध्ये आम्ही निश्चितच कुठे कमी पडणार नाही. आणि येणाऱ्या आमच्या 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही पूर्ण नागरिकांना सुविधा देण्यासाठी नक्कीच पूर्णपणे प्रयत्न करू इथे.
दुसरी गोष्ट.